नमस्कार. भगवान महावीरांचं जन्मकल्याण म्हणजेच भगवान महावीरांची जयंती एकवीस एप्रिल रोजी आपण आपणच नव्हे तर जगभर अतिशय उत्साहाने आणि समाधानाने साजरी केली जाते. शिवाजी विद्यापीठाच्या भगवान महावीर अध्यासनाच्या मार्फत मी प्राध्यापक डॉक्टर विजय ककडे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्याला माहित असेल की शिवाजी विद्यापीठ हे भारतातील पहिले विद्यापीठ असं आहे की ज्यामध्ये भगवान महावीरांच्या अध्यासनासाठी स्वतंत्र जमीन ही विद्यापीठाने दिलेली आहे आणि त्या ठिकाणी अत्यंत भव्य अशा प्रकारची वास्तू की ज्यामध्ये भगवान महावीरांच्या जैन धर्मीयांच्या विचारांचं जागतिक स्तरावरती शास्त्रीय स्वरूपात मांडणी करण्याचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने केलं जात आहे. याचा अंदाजित खर्च हा तेरा कोटी रुपयाचा असून त्यासाठी सर्व दानशूर त्याचबरोबर अहिंसाप्रेमी अशा लोकांनी ती देणगी द्यावी. ही देणगी आयकर मुक्ततेसाठी प्राप्त असून आपण त्याचा निश्चित लाभ घ्यावा आणि आतापर्यंत दिलेल्या सर्व देणगीदारांचं मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. भगवान महावीरांचे विचार किंबहुना अनेकांतवाद, त्याचबरोबर अहिंसा आणि अपरिग्रह ही तत्वत्रयी संपूर्ण जगाला तारणारी मार्गदर्शक अशा स्वरूपाची आहे. कारण याच तत्वांचा अवलंब करून आपण एकमेकाशी स्नेहाने, प्रेमाने आणि अहिंसा पद्धतीने जीवन जगू शकणार आहोत. आपल्याला मानवी जीवन प्राप्त झालेलं आहे हे अतिशय सौभाग्याचं आणि त्याचबरोबर एका परमेश्वरी कृपेचं लक्षण मानावं लागेल. कारण मनुष्य जन्म हा असा एक टप्पा आहे की ज्या ठिकाणी दोन शक्यता निर्माण होतात. एक, आपण काही प्रयत्न केले नाही तर पशुसारखे जगू आणि पशुच्या पातळीवरतीच राहू. पण आपण जर संयम ठेवला, भगवान महावीराने स्पष्ट केलेली, आचरणात आणलेली बारा तपे जर अनुसरण केली तर आपण देखील महावीर बनू शकतो. प्रत्येक बीजामध्ये एक वृक्ष होण्याची सुप्त क्षमता असते, तशी प्रत्येक व्यक्तीमध्ये देव होण्याची, मुक्त होण्याची एक सुप्त क्षमता असते. या सुप्त क्षमतेचा आपण जेवढा चांगला उपयोग करू तेवढ्या प्रमाणामध्ये आपण देवत्वाकडे जात असतो. आणि म्हणून भगवान महावीरांच्या जन्मकल्याणकाच्या निमित्ताने आपण सर्वजण भगवान महावीरांनी सांगितलेली जी बारा तपे आहेत त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि या बारा तपांच्या साहाय्याने केवळ ज्ञान प्राप्त केले आणि ते मोक्षास गेले. हे तीर्थंकर आहेत. जैन धर्मियांच्या सर्व तत्वज्ञानाचं एक महत्वाचं वैशिष्ट्य असं की इथे परमेश्वर नाही तर तीर्थंकर आहे. तीर्थंकर याचा अर्थ मार्ग दाखवणार, की ज्या मार्गावरती आपल्याला स्वतःला मार्गक्रमण करायचे, याचा अर्थ हा प्रयत्न स्वतः करायचा. परमेश्वराचं स्वरूप, देवत्वाचं स्वरूप हे प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेले आहे, परंतु देवत्व स्वतःला प्राप्त करता येतं, त्याची वाटचाल थोडीशी अडचणीची असली, अवघड असली तरी ती करता येते. आणि तशा प्रकारे जे करू इच्छितात त्यांच्यासाठी भगवान महावीरांनी स्पष्ट केलेली बारा तपे, बारा प्रकारचे मार्ग हे अतिशय महत्वाचे असतात. पण या तपांच्या बाबतीत बऱ्याच ठिकाणी गैरसमज दिसतो, म्हणून ही तपे शुद्ध स्वरूपात समजून घेऊया आणि आपल्या क्षमतेप्रमाणे आपण आचरणात आणून प्रत्येक दिवस हा या तपाच्या अनुसरणाचा एक सुवर्ण संधी या पद्धतीने आपण पाहूया. कारण प्रत्येक दिवस हा आपल्याला परमेश्वराने दिलेला एक अतिशय चांगला अशा प्रकारचा एक भाग असतो. आणि म्हणून आपण मृत्यू एकदाच पाहणार आहोत, पण जन्म मात्र प्रत्येक दिवशी आपण घेत असतो आणि प्रत्येक दिवशी एक चांगली संधी आपल्या समोर येत असते, चांगलं कर्म करण्याची संधी असते. आणि म्हणून ही बारा तपे जी आहेत ही बारा तपे आपली आंतरशुद्धता करू शकतात, त्याला या मोक्ष मार्गाकडे नेऊ शकतात. आणि म्हणून ही तपे थोडीशी आपण तपशिलाने समजून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहित असेल की उपवास हे तप सर्व धर्मियांच्यामध्ये आहे. म्हणजे असा कुठलाही धर्म नाही की ज्यामध्ये उपवास केला जात नाही. पण उपवास नेमका काय असतो? उपवास याचा अर्थ परमेश्वराजवळचा सहवास. परंतु व्यावहारिक अर्थाने उपवास काय असतो? तर नेहमीच्या जेवण पद्धतीमध्ये बदल. आपण भाजी भाकरी, पोळी भाकरीची पोळी चपाती खातो, त्याऐवजी आपण वेगळ्या पद्धतीचे पदार्थ खातो, फळं खातो आणि उपवास केला असं सांगतो. अशा उपवासाने शरीराला, पोटाला थोडी शांतता मिळते, शरीर शुद्धी होते, हे फायदे आहेतच. पण त्याहीपेक्षा सर्वात महत्वाचा उपवास कशासाठी करायचा आणि कसा करायचा हे महत्वाचं. उपवासामध्ये शरीराला आपली जी ऊर्जा देत असतो अन्नाच्या मार्फत ती थांबवायची असते. कारण आपल्यामध्ये एक शरीरकोश जसा आपल्याला दिसणार आहे तसा प्राणकोश देखील आहे. हा प्राणकोश जागवायचा असेल तर त्यासाठी उपवास महत्वाचा असतो. बाह्य ऊर्जा ज्यावेळेला कमी होते त्यावेळेला आंतरिक ऊर्जा वापरण्याचं प्रमाण सुरू होतं आणि ही आंतरिक ऊर्जा जर वापरायची असेल तर त्यासाठी उपवास करायचा. म्हणजे उपवासामध्ये आपण आंतरिक ऊर्जा ही वापरत असतो. नाहीतर होतं असं की आज उपवास केला म्हणजे आज उपाशी राहिलो आणि दिवसभर काय खायचं आणि अन्न पदार्थांचा जर सतत माझ्या डोक्यात विचार चालत असेल, स्वप्नातही जेवणच येत असेल तर निश्चितपणे हा उपवास नव्हे.
यानंतरचं दुसरं जे तप आहे त्याला आंशिक उपवास किंवा अर्ध उपवास, उनोदरी असं नाव दिले. का शुद्ध उपवास करणं, पूर्ण उपवास करणं सोपं आहे, पण हा जो अर्ध उपवास सांगितलेला आहे तो अतिशय महत्वाचा आणि थोडासा अवघड आहे. अर्ध उपवास याच्यामध्ये आपण काय करतो तर एखादी कादंबरी आपण वाचत आहोत आणि आता ती उत्सुकता आपली टोकाला गेलेली आहे, तिथं आपण थांबायचं, म्हणजे अर्ध्यावरती थांबायचं. सिनेमा पाहत आहोत, बाकीचे सगळे सिनेमा एन्जॉय करतायत, आपण उठून बाहेर येतो, म्हणजे आपण सिनेमा अर्ध्यात पाहायचं सोडून देतो. हे अर्ध्यामध्ये सोडून देणं म्हणजे अर्ध उपवास. आंबे खूप छान आहेत पण अर्धाच आंबा खाल्लेला, पूर्ण आंबा खाल्लेला नाही, हा अर्ध उपवास. आता अर्ध उपवासाचं गणित काय नेमकं? तर अर्ध उपवासामध्ये आपली तृष्णा जी अखंड असते, सतत चालत असते आणि ही तृष्णा सतत वाढत असते. या तृष्णेवरती नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्याला मनाला सवय लागली पाहिजे की थोडक्यात मला समाधान मिळतं, मी थोडक्यामध्ये समाधानी होतो. ही जी मानसिक बांधणी आहे ही मानसिक बांधणी या अर्ध उपवासामध्ये साध्य होते आणि म्हणून अर्ध उपवास हा पूर्ण उपवासापेक्षा थोडा कठीण भाग आहे, पण करतात आपण आपल्या तृष्णेवर, अदम्य अशा प्रकारच्या असंख्य इच्छांच्या वरती नियंत्रण ठेवण्याचं काम, मनोनिग्रह ठेवण्याचं काम या अर्ध उपवासातून आपण साध्य करतो. म्हणून अर्ध उपवास हा पूर्ण उपवासापेक्षा थोडा अवघड असा प्रकार पण करता येतो. यानंतरचा जो तप सांगितलेला आहे, तिसरं तप जे आहे त्याला वृत्ती संक्षेप असं नाव दिले. वृत्ती संक्षेप, आपल्या सर्व वृत्ती इंद्रियांच्या मार्फत काम करत असतात. आपली पंचेंद्रिय जी आहेत ही पंचेंद्रिय आपलं काम स्वतंत्रपणे करत असतात, पण बऱ्याच वेळा एक इंद्रिय दुसऱ्या इंद्रियावरती ताबा ठेवत असते किंवा आक्रमण करत असते. जसं जीभ, याचं काम काय आहे तर मला तो पदार्थ कसा लागला, पेढा गोड आहे हे मला जिभेने सांगायचे, पण पेढे किती खायचे, एक पेढा खाल्ला पोट आता म्हणतं बस झालं, पण जिभेला गोड लागला म्हणून आणखीन पेढा मी घेतो, म्हणजे आता जिभेचं आक्रमण पोटावर झालं. अशा प्रकारे माझ्या वृत्ती, माझी इंद्रिय जर एकमेकावरती आक्रमण करत असतील तर माझं संतुलन हे बिघडतं आणि म्हणून माझ्या सर्व वृत्ती संक्षेपाने त्यांचं त्यांचं काम करत असतील तर ते वृत्ती संक्षेपामध्ये येत असते. बघा, आपली सर्व इंद्रिय अनेक गोष्टींच्याकडे धावत असतात. प्रत्येक इंद्रिय दुसऱ्याला काहीतरी सांगत असते, डोळे काहीतरी पाहतात, मग ती घेण्याची इच्छा तयार होते आणि मग खिशामध्ये हात जातात आणि ती वस्तू आपण विकत घेतो. म्हणजे बघा, अनेक गोष्टींचा प्रभाव इंद्रियांच्या मार्फत आपल्यावरती पडत असतो.
आपण जर आपलं संपूर्ण शरीर आणि मन हे रथ मानलं तर हे पाच इंद्रिये आपले पाच अश्व आहेत, घोडे, हे आपल्याला एका विशिष्ट दिशेकडे नेत असतात. पण याचा प्रत्येक जर वेगळ्या दिशेने हलवत असेल तर आपण काहीच करू शकणार नाही. म्हणून वृत्ती संक्षेप हा अतिशय महत्वाचा विचार तपाच्या स्वरूपात सांगितलेला आहे. यामध्ये आपल्या इंद्रियांच्या वरती नियंत्रण ठेवणं, प्रत्येक इंद्रियाला त्याचं त्याचं काम करून दिलं, हे त्याच्यामध्ये अभिप्रेत आहे. असं करता येतं ना? निश्चित. आपल्या इंद्रियांच्यावरती आपलं नियंत्रण आहे, त्या इंद्रियांचं आपल्यावरती नियंत्रण आहे हे थोडंसं तपासून बघू. आपल्या मनामध्ये ज्यावेळेला विचार येतो, गरम भजी तळल्याचा वड्यांचा वास येतो, लगेच आपल्याला खाण्याची इच्छा होते आणि आपलं पाऊल आपली पावलं तिकडे जायला लागते. यामध्ये काय घडलं तर आपण इंद्रियांच्या आहारी गेलो. त्याची गरज होती का, ते आवश्यक होतं का, आपण विचार करत. म्हणजे इंद्रियांच्या आहारी न जाता आपल्या ताब्यामध्ये इंद्रिय ठेवणं, प्रत्येक इंद्रियाला त्याचं त्याचं काम करून देणं म्हणजे वृत्ती संक्षेप आहे. आता आपण लक्षात घेतलं. यानंतर आणखीन एक तपाच्या बाबतीत थोडासा गैरसमज, थोडासा एक भ्रम म्हणावा लागेल, तो आहे रसपरित्यागाची संकल्पना. रसपरित्याग हा अनेक धर्मामध्ये केला जातो, स्वीकारला जातो, ज्यामध्ये वस्तू खाण्यावरती नियंत्रण ठेवले जाते. म्हणजेच एखादी वस्तू न खाता तो त्याग केला जातो. जसं मी तूप घेत नाही, दही खात नाही किंवा सफरचंद खात नाही, अशा प्रकारे मी वस्तूचा त्याग केलेला असतो आणि बऱ्याच वेळा असा त्याग केला जातो. हा रसपरित्याग मानला जातो. वस्तूंचा त्याग करणे म्हणजे रसपरित्याग नव्हे, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेऊ. रस कधी तयार होतो, कुठे तयार होतो? रस मनामध्ये तयार होतो, पहिल्यांदा जिव्हांच्या मध्ये, जिभेला कळायला लागतो. आपल्या मनामध्ये अशा प्रकारचा रस तयार न होणं म्हणजेच त्याच्या बाबतीत आशा भावना तयार होणं, याच्यावरती नियंत्रण ठेवणं हा रसपरित्यागाचा अर्थ. रसपरित्यागामध्ये पुन्हा इंद्रियांच्याकडे आपण जातो आणि इंद्रियांच्यावरती नियंत्रण ठेवणं, भोगावरती नियंत्रण ठेवणं हा रसपरित्यागाचा खरा अर्थ. आणि यासाठी अर्थातच आपण मनामध्ये ती इच्छा, ती वासना, भोगाची लालसा तयार न होऊ देणं हा रसपरित्याग आहे. वस्तू सोडणं हा वरवरचा भाग आहे, वस्तूचा त्याग करणं हा वरवरचा भाग आहे. वस्तूचा त्याग करणं आणि वस्तूंची इच्छा मनामध्ये न होणं या दोन गोष्टी वेगळ्या आहेत.
त्याग करणे आणि सोडणे आणि सोडलं जाणे यातला फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. रसपरित्यागाच्या तत्वानंतर भगवान महावीरांनी जे महत्वाचं तत्व सांगितलं त्याला कायाक्लेश असं नाव दिलं जातं. कायाक्लेशच्या बाबतीत देखील असंच घडतं. आपल्या शरीराला त्रास देणं म्हणजे कायाक्लेश असा अर्थ घेतला जातो. शरीराला अनेक प्रकारे छळणारे अनेक लोक आपल्याला भेटतात. शरीर हे साधन आहे. आपण आपल्या गाडीशी कधी वैर ठेवतो का? ती गाडी आहे, त्याच्यामध्ये पेट्रोल घातलं पाहिजे, त्याची दुरुस्ती केली पाहिजे. तसं आपलं शरीर पण आहे. त्यामुळे शरीराशी वैर, शरीराशी संघर्ष हा कायाक्लेशचा अर्थ नाही. कायाक्लेशमध्ये जो अभिप्रेत अर्थ असा आहे की माझी काया म्हणजे माझं शरीर हे वेळ परत्वे किंवा ऋतू परत्वे अनेक प्रकारच्या आजारांना बळी पडू शकते. मी उन्हात फिरलो असेल तर मला ताप येईल, पावसामध्ये भिजलो असेल तर सर्दी होईल, वृद्धत्वामुळे मला काही आजार येऊ शकतात. हे सगळे क्लेश शरीराला येत असतात, ते येणारच आहे असं समजून त्याच्या बाबतीत तक्रार न करता जे जसं आहे तसं स्वीकारणं म्हणजे कायाक्लेश. बघा, कायाक्लेशमध्ये शरीराला त्रास देणं अभिप्रेत नाही. शरीर हे साधन आहे. भगवान महावीरांची मूर्ती पाहतो कशी दिसते, अत्यंत प्रसन्न, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर देखील मन आनंदित होतं. ही व्यक्ती कधी स्वतःच्या शरीराला त्रास देत असेल, छळत असेल असं कल्पनेत तरी वाटतं का तुम्हाला? वाटणार. त्याचं कारण आहे की त्यांनी ज्या पद्धतीची साधना सांगितली आहे ती साधना जर आपण केली तर निश्चित त्याच्यामध्ये आनंद मिळेल. तप करणे म्हणजेच आपण शुद्धता करणे असा त्याचा अर्थ. आणि हे शुद्धता करायची असेल तर हे सगळे मार्ग आहे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणखी एक जे तत्व सांगितलेलं आहे, जे तप सांगितलेलं आहे त्याला तल्लीनता असं नाव दिलं. तल्लीनता आणि महावीरांनी जो शब्द वापरला या तपाला तो सल्लीनता आहे. तल्लीनता आपल्याला माहिती असते, सल्लीनता आपल्याला कमी माहिती असते. म्हणून महावीरांनी सांगितलेलं सल्लीनतेचा जो तप आहे ते आता थोडंसं समजावून. आपण एखादं गाणं ऐकतो, एखादं व्याख्यान ऐकतो, त्यामध्ये आपण तल्लीन होतो, म्हणजे काय, स्वतःला विसरतो. लता मंगेशकरचं एखादं छान गाणं लागलं तर आपण त्याच्यामध्ये तल्लीन होतो. पंधरा ऑगस्टला देशभक्तीपर गाणं लागतं, आपण त्याच्यामध्ये तल्लीन होतो. आपल्यामध्ये मनामध्ये राष्ट्रभाव जागृत होतो, एक मनामध्ये पावित्र्य तयार होतं. प्रार्थना चालू असेल तर आपण प्रार्थनेत तल्लीन होतो. ही तल्लीनता असते. ही तल्लीनता कशात असते? दुसऱ्या कशात तरी असते. त्या गाण्यात असते, त्या सिनेमात असते, त्या ऐकण्यात असते. पण जर मी माझ्यातच तल्लीन झालो तर ती संलीनता असते. आत्म्यात आपण जात असतो, आत जात असतो. हा आतला प्रवास हा अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून संलीनता हे जे तत्व आहे, हे जे तप आहे, हे सहावं तप आहे. आपण ही जी सहा तप पाहिली याला भगवान महावीरांनी बाह्य तप म्हटलेलं आहे. आपले शरीर शुद्ध होते. उपवास केला, अर्ध उपवास केला, वृत्ती संक्षेप केला, रसपरित्याग केला, कायाक्लेश समजून घेतला आणि संलीनता स्वीकारली, तर आता आपण तयार झालो की बाह्य तप आपले पूर्ण झाले. आणि आता इथून पुढे खरा प्रवास सुरू होतो तो अंतर्तपांचा. बाह्य तप हे आपल्याला करता येतात, प्रयत्नपूर्वक साध्य करता येतात, पण अंतर्तप मात्र हे आत्मशुद्धीचे आहेत आणि ते अतिशय महत्वाचे आहेत. आता ती थोडी समजावून घेऊ कशी असतात. यातलं एक तत्व तप जे आहे त्याला प्रायश्चित्त असं नाव दिलं. प्रायश्चित्ताचा तप हे पहिलं आंतरिक तप आहे. जैन धर्मियांच्या मध्ये क्षमा मागणे, क्षमावली हे एक दशधर्मामध्ये महत्वाचं एक धर्म मानला जातो. म्हणजे काय, व्यवहारामध्ये बऱ्याच वेळा माझ्याकडे खूप चुका होतात, काही लोक दुखावले जातात, माझी इच्छा नसते पण चुकून माझ्याकडून झालेली असते, मी रागावलेलो असतो, क्रोधानं बोललेलो असतो, त्या व्यक्तीचा काही दोष नसतो पण ती व्यक्ती दुखावली जाते. अशा सर्वांच्या बाबतीत मी त्यांची माफी मागतो. मनापासून म्हणतो की माझ्याकडे चूक झाली, मला क्षमा करा आणि माझ्याकडून अशी चूक होणार नाही याची मी काळजी घेईन. असा तो मिच्छामी दुक्कडम म्हणजे क्षमावलीचा एक प्रयत्न असतो. प्रयत्न खूप चांगला आहे, केला पाहिजे. पण भगवान महावीर म्हणतात ते थोडंसं वेगळं आहे. ते प्रायश्चित्त यापेक्षा पश्चातापाला महत्व देतात. आता बघा, प्रायश्चित्त आणि पश्चातापामध्ये काय फरक आहे? तर प्रायश्चित्तमध्ये मी बरोबर आहे, माझ्याकडून चुकलेला आहे, मी कधी चुकणार नाही तसा, हा अहंभाव आहे. या अहंभावाचं खतपाणी त्याच्यामध्ये मी घालतो आणि मी म्हणतो की माझ्याकडून चुकलं असेल तर मी काही चुकणारा मनुष्य नव्हे, मी खूप तसा चांगला माणूस आहे, याच्यामध्ये माझा भर असतो. आणि पश्चाताप यामध्ये मीच चुकलेलो आहे, माझी चूक आहे, माझ्याकडूनच ती चूक झालेली आहे आणि माझ्यात आता आंतरिक बदल मी करणार आहे. ही आंतरिक बदल करण्याची प्रक्रिया एक प्रायश्चित्तामध्ये. तर पश्चाताप वेगळा आणि प्रायश्चित्त वेगळा. पश्चाताप तात्पुरता असतो, क्षणिक असतो. पश्चाताप दीर्घकालीन बदल करणारा असतो, मुळापासून बदल करणारा असतो. आणि म्हणून आपण जर खरोखरच क्षमा मागायची असेल तर ती मनापासून, अंतरंगापासून मागणं म्हणजे पश्चाताप व्यक्त करण्याचं होतं. प्रायश्चित्त घ्यायचं असतं आणि पश्चातापापासून प्रायश्चित्त हा प्रवास हा देखील तेवढाच महत्वाचा. प्रायश्चित्त महत्वाचं, पश्चाताप तात्पुरता होतो, त्यातून आपण बाहेरही पडतो आणि पुन्हा हिरे माझे मागल्या, पुन्हा आहे तसं आपण करत असतो. बघा, क्षमावली मागून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपले व्यवहार किती बदललेले असतात, काही हेतुपूर्वक बदल झालेला असतो का? फार कमी. तो जर करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला प्रायश्चित्त समजून घेतलं पाहिजे.
यानंतरच जे दुसरं आंतरिक तप येतं त्याला सेवाव्रत असं म्हटलं जातं. सेवा, आपण वृद्धांची, ज्येष्ठांची, ज्ञानी लोकांची सेवा करतो. सेवाव्रत हे ख्रिस्ती धर्मामध्ये, ख्रिश्चनांच्या मध्ये एक अतिशय महत्वाचं तत्व मानलेलं आहे, कारण सेवेतून स्वर्ग साध्य करता येतो. सेवा सेवा केल्याने आपल्याला जे समाधान मिळतं, जे पुण्य मिळतं, त्या पुण्यातून आपल्याला स्वर्ग मिळतो, त्याच्यामध्ये अपेक्षा. भगवान महावीर या ठिकाणी जे मत मांडतात, सेवाव्रत याच्या बाबतीत जी भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे, हे तप ज्या पद्धतीने सांगितले ते समजून या ठिकाणी कोणत्या तरी अपेक्षेने सेवा करणं याला भगवान महावीर अजिबात महत्व देत नाही. निष्काम वृत्तीने सेवा करणं, कोणत्याही फळाची अपेक्षा न करणं हे सेवाव्रतामध्ये अपेक्षित असतं. म्हणजे मी तुमची सेवा केल्यानंतर तुम्ही मला धन्यवाद द्यावे हे देखील त्यामध्ये अपेक्षित असत नाही. निष्काम पद्धतीने सेवा करणं हे त्यामध्ये अपेक्षित. मग सेवा तरी का करायची? तर सेवा करणं ही जी मला संधी मिळाली ती माझ्या पूर्वजन्माचं, पूर्वकर्माचं फलित आहे आणि त्याची कर्मनिर्झरा करण्यासाठी मी सेवा करतो. म्हणजे मी सेवा करतो याच्या पाठीमागे माझी भूमिका, जी तपाची भूमिका आहे, त्यामध्ये तुमचा काहीतरी फायदा करायचा आहे, तुम्ही मला आभार मानावेत म्हणून काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी स्वर्ग प्राप्त करायचा आहे म्हणून नव्हे, हे आपण लक्षात घेऊया. नंतरचं आंतरिक तप जे आहे, ही तपश्चर्या खरंच अवघड आहे. याला नाव सोपं आहे पण तप अवघड आहे. या तपाचं नाव आहे विनय, विनम्रता. आपण बऱ्याच वेळा खोटे खोटेपणाने श्रेष्ठांच्या समोर, ज्येष्ठांच्या समोर विनयाला वागतो, नमस्कार करतो. हा विनय बरोबरच असतो, आत मात्र तशी भावना नसते. आणि म्हणून विनय जर समजून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला अहंकार सोडण्याची प्रवृत्ती ही त्यामध्ये अपेक्षित. अहंकार कशाचा असतो आपल्याला? गुणाचा असतो, कर्तृत्वाचा असतो, पदाचा असतो, धनाचा असतो. आणि यातून मग आपलं वर्तन दुसऱ्याला तुच्छ लेखण्याचं एक प्रकारे हिंसक पद्धतीचं होत असतं. वर्तनातील हिंसा ही देखील खूप मोठी असते. ती अहिंसा साध्य करायची असेल तर त्याला विनय, विनम्रता हे एकच मार्ग. बघा, महापुरामध्ये झाडे जाते तेथे लव्हाळे वाचते असं तुकारामांनी म्हटलेलं आहे. म्हणजे काय होतं, जे ताठ राहतात, जास्त ताठ्यता दाखवतात, ती उलगडून पडतात. पण गवताचं पात हे लवलवतं, सहजरित्या जशी झुळूक येईल तसं डुलतं आणि ते टिकून राहतं. विनम्रता ही या प्रकारची असते. कोणत्याही प्रकारचा आग्रह नाही, कोणत्याही प्रकारचा अहंभाव नाही, त्यामुळे दुखावण्याचा प्रश्नच येत नाही. कारण मी कधी दुखावला जातो? माझा कुठेतरी आत्मसन्मान, माझा अहंकार, मी एवढा मोठा, मला त्यांनी नमस्कार केला नाही, ही भावना ज्या वेळेला येते त्यावेळेला मी विनय सोडलेला असतो. विनय ही अतिशय महत्वाची बाब आहे. दैनंदिन व्यवहारामध्ये देखील आपण ती स्वीकारली पाहिजे. एक तप म्हणून आपण ज्यावेळेला करतो त्यावेळेला विनयाच्या पाठीमागे अहंकार सोडणे हे त्याच्यामध्ये अभिप्रेत असते. पहा तसं आपण जे सर्व काही मिळवलेलं आहे हे आपण सगळे सोडून जाणार आहोत, म्हणजे हे सगळं तात्पुरतं आहे. आणि म्हणून त्याचा फार मोठा आग्रह न ठेवता अत्यंत विनयपूर्वक मला मिळालेला मनुष्य जीवनाचा हा जो काही संधी आहे याचा वापर कसा चांगला करायचा याकडे मला लक्ष द्यायचं आहे. यानंतरच जे तप आहे, आंतरिक तपामधलं चौथं तप हे स्वाध्यायाचं. स्वाध्याय करणे म्हणजे काय, तर याचा अर्थ असा घेतला जातो की स्वाध्याय करणे म्हणजे एखादा ग्रंथ वाचणे, धर्मग्रंथ वाचणे, शास्त्र वाचणे म्हणजे स्वाध्याय असं समजून अनेक लोक ग्रंथ वाचन करतात. चांगली गोष्ट, ग्रंथ वाचन केलं पाहिजे, पण याला स्वाध्याय समजू नका. स्वाध्याय याचा अर्थ स्व अध्याय. मी कोण आहे, को अहम, हा महत्वाचा प्रश्न. मी कशासाठी आलो, माझा जन्म येण्याचं कारण काय, हा काही योगायोग आहे का, का याच्या पाठीमागे काय उद्देश आहे, हे समजून घेणं म्हणजे स्वाध्याय. भगवान महावीरांनी जी तपश्चर्या केली ती स्वतःला समजून घेण्यासाठी केली. तो स्व अध्याय होता, तो स्वाध्याय होता. आणि या स्वाध्यायासाठी ही सर्व बाकीची तप ही परस्पर पूरक आहेत, पोषक आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून स्वाध्याय करणं म्हणजे स्वतःचा अभ्यास करणं हा त्याचा महत्वाचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. भगवान महावीरांनी सामायिक हे तत्व सांगितलं आहे, ते पाचव्या क्रमांकावरती आंतरिक तपामध्ये येतं. समय म्हणजेच आत्मा. भगवान महावीरांनी वेळेलाच आत्मा समजलेला आहे किंवा तोच परमेश्वर म्हणतो. म्हणजे काय नेमकं? समय म्हणजे वेळ. आपण भूतकाळात किंवा भविष्यकाळात जगतो, वर्तमान काळात जगत नाही. वर्तमान काळात जगणं म्हणजे सामायिक. आत्ताचा क्षण मी कुठे आहे? कदाचित मी घरी असतो, बाजारात असतो, दुकानात असतो. भविष्यकाळाचा विचार होतो, माझा पगार कधी होणार आहे, मला पैसे कधी मिळणार आहेत. म्हणजे मी व्यवहारामध्ये नेहमी आत्ताचा कधीच विचार करत नाही, तर मागचा नाही तर पुढचा. आत्तामध्ये जे जगतो ते जगणं महत्वाचं आहे. तो सामायिक मध्ये अपेक्षित आहे की आत्ताचा क्षण महत्वाचा, तो कशासाठी वापरायचा हे ठरवणं म्हणजे तत्व. आत्ताचा क्षण हा माझ्या आत्मशुद्धीसाठी, आत्मप्रगतीसाठी वापरणं, तसा करणं याचा अर्थ सामायिक असा होतो. आणि यानंतर शेवटचं जे महत्वाचं तत्व सांगितलं त्याला कायोत्सर्ग असं म्हटलं. कायेचा म्हणजे शरीराचा उत्सर्ग होतो. आपण जे घेतो ते सगळं सोडायचंय. श्वास घेतल्यानंतर तो सोडायचाच आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला जी काया मिळालेली आहे, शरीर मिळालं, याचा उत्सर्ग होणारच नाही. पण हे कसं, तर कायोत्सर्ग या तत्वामध्ये हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळी मी आत्मतत्वात लीन होतो त्यावेळी माझं शरीर आणि मी याच्यापासून आपण वेगळं होतो. मी माझ्या शरीराकडे तटस्थपणे पाहायला लागतो आणि मग जसं पिकलेलं फळ झाडापासून अलगद बाजूला होतं, पिकलेली पानं जशी सहजरित्या खाली पडतात तशी माझी काया ही सहजरित्या विलग होते. या भूमिकेपर्यंत येणं म्हणजे कायोत्सर्ग हे ते सांगतं. जैन धर्मांच्या मध्ये एक अतिशय महत्वाचं तत्व संलेखना म्हणून मानलं जातं की ज्यामध्ये मृत्यू त्यांच्याकडे येत नाही तर ते मृत्यूकडे जातात. फार मोठं धाडसाचं, आत्मनिष्ठेचं आणि आत्मनिग्रहाचं अशा प्रकारचं ते घटक दिसतो. पण कायोत्सर्ग हे शेवटचं हे अशा प्रकारचं आंतरिक तत्व आहे की ज्यामध्ये आपण पाहिलं की ही सर्व आंतरिक तत्व प्रायश्चित्त, सेवा, विनय, स्वाध्याय, सामायिक आणि मग कायोत्सर्ग ही सहा तत्व ही आपली आंतरिक शुद्धी तयार करतात. ही सर्व तत्व आपण समजून घेतली भगवान महावीरांच्या जन्मकल्याणकाच्या निमित्ताने. महावीरांनी स्वतःच आत्मकल्याण कसं केलं तर या बारा तत्वातून केलं. आपलं आत्मकल्याण आपल्याला जर करायचं असेल, महावीरांचं जन्मकल्याण ते माझं आत्मकल्याण हा प्रवास जर साध्य करायचा असेल तर त्यासाठी आपण ही बारा तत्व आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्वीकारायचे आहेत, वापरायचे आहेत आणि आपलं जीवन समृद्ध करायचं आहे. बघा, जैन धर्म आणि जैन तत्वज्ञान हे जगाला पडलेले अत्यंत सुंदर स्वप्न म्हणावं. मी एवढ्यासाठी स्वप्न म्हणतो की सर्वच जगामध्ये जैन तत्वांचा उपयोग आता मोठ्या प्रमाणात होतो. या तत्वानुसार चालणाऱ्यांची संख्या वाढते. अहिंसा तत्व असेल की ज्याच्यावरती महात्मा गांधींनी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं. आज अकिंचन किंवा अपरिग्रह याच्यावरती मिनिमॅलिझम म्हणजे किमानवादाची मोठी चळवळ सुरू झाली. किती मला हव्यास हवं, या हव्यासातून मुक्तता झाल्याशिवाय मला आत्मिक समाधान मिळणार नाही. या भूमिकेतून आता जग वाटचाल करताना म्हणून शिवाजी विद्यापीठामध्ये भगवान महावीर अध्यासनाच्या मार्फत सर्व जैन तत्वांचा आणि शास्त्रशुद्ध अभ्यास करण्यावरती भर होतो. कर्मकांड ही काळाबरोबर येणारी एका अर्थाने त्या त्या धर्माची काजळी असते, ती दूर करायची आहे आणि खरं तत्व काय आहे ते आपण समजून घ्यायचं आहे. असं तत्व जर समजून घ्यायचं असेल तर भगवान महावीर अध्यासनासाठी आपण या इथे अभ्यासा सर्व प्रकारची ग्रंथसंपदा, उत्तम अशा प्रकारची सर्व सुविधा आपल्याला उपलब्ध होते. आमच्या विद्यापीठाचे माननीय कुलगुरू बी टी शेळके सर यांनी यासाठी सातत्याने लक्ष देऊन हे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या शुभाशीर्वादामुळे, त्यांच्या प्रयत्नामुळेच भगवान महावीरांच्या या विचारांचा अभ्यास करणारी एक महत्वाची अशी इमारत आम्ही लवकरच पूर्ण करण्याच्या टप्प्याकडे जात आहोत आणि यासाठी आपल्या सहकार्याची निश्चित आवश्यकता आहे. आपण ती द्याल अशी अपेक्षा ठेवतो आणि पुन्हा एकदा भगवान महावीरांच्या जन्मकल्याणानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.